धुळे जिल्ह्यात सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर विशेष लक्ष, अप्पर पोलीस अधीक्षकांचे नागरिकांना आवाहन. धुळे आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी धुळे पोलिसांनी विशेष उपाययोजना आखल्या आहेत. समाज माध्यमांवर कोणत्याही प्रकारचे आपत्तीजनक पोस्ट टाकू नयेत, असा इशारा धुळे जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिला आहे. माध्यमांशी संवाद साधताना अप्पर पोलीस अधीक्षक काळे म्हणाले, धुळे जिल्ह्यात विविध जाती धर्मांचे उत्सव आणि जयंती साजरी केल्या जात आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर काही समाजकंटक जाणीवपूर्वक तणाव निर्माण करणारे पोस्ट शेअर करू शकतात. त्यामुळे सर्व नागरिकांनी सतर्क राहावे आणि अशा कोणत्याही पोस्ट न करता समाजात सौहार्द टिकवावा. जर कोणी जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या किंवा समाजातील शांतता भंग करणाऱ्या पोस्ट शेअर करत असेल तर तत्काळ सायबर विभाग किंवा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी केले. यासोबतच अशा प्रकारच्या कृत्यांवर पोलिसांची विशेष नजर असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. धुळे जिल्हा पोलीस दल आणि सायबर विभाग हे सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नजर ठेवून आहेत. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही चुकीच्या माहितीचा प्रसार करू नये, असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक धुळे. आपणा सर्वांना माहिती आहे की येत्या काही कालावधीमध्ये गुढीपाडवा असेल किंवा रमजान ईद असेल किंवा रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या जाती धर्मातल्या समुदायांचे वेगवेगळे त्या ठिकाणी जयंत्या अथवा उत्सव आहेत. त्यामुळं आमचं समस्त धुळे जिल्ह्यातील व धुळे शहरातील नागरिकांना आवाहन आहे की आपण त्या ठिकाणी विशेषतः समाज माध्यमांवरती कुठल्याही प्रकारच्या आपत्तीजनक पोस्ट टाकू नये, ज्यामधून दुसऱ्या जाती धर्माच्या भावना दुखावल्या जातील किंवा कुठलाही त्यातून बेकायदेशीर प्रकार घडेल, अशा पद्धतीच्या कुठल्याही आपत्तीजनक पोस्ट आपण टाकू नये. तसंच जर कोणी त्या ठिकाणी अशी पोस्ट केली तर तात्काळ आमच्या सायबर विभागाशी आपण संपर्क साधावा किंवा नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. आम्ही याद्वारे हे देखील आवाहन करत आहोत की आमचा संपूर्ण धुळे जिल्हा पोलीस दल तसेच सायबर विभाग हा विशेषतः अशा सर्व सोशल मीडियावरती क्लोज वॉच ठेवून आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं जर कोणी समाजकंटक वातावरण दूषित करण्याच्या अनुषंगानं जर जाणीवपूर्वक काही सोशल मीडियावरती पोस्ट करत असतील तर त्या बाबतीत आपण सर्वांनी अलर्ट राहायचं. धन्यवाद.